बघा, एका बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 7 किलोमीटर अंतर कापण्यास 42 मिनिटं लागतात. जर प्रवाहाचा वेग 3 किलोमीटर प्रति तास असेल तर संथ पाण्यातील बोटीचा वेग किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं बोटीला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 7 किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ आहे 42 मिनिटं. प्रश्न मनाशी असा करायचा का, बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती? प्रथमतः प्राकर्षानं लक्षात घ्यावयाच्या बाबी. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, इथं ही मोखम माहिती दिली की बाबा बोटीला लागणारा वेळ इथं मिनिटामध्ये, बोटीला 7 किलोमीटर अंतर कापण्यासाठी 42 मिनिटं लागतात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. प्रश्न मनाशी करा की बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती? 7 किलोमीटरसाठी लागणारा वेळ 42 मिनिटं, तर एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. 60 मिनिटामध्ये बोट किती अंतर कापते हा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं सोडवून, अर्थात 60चा गुणाकार 7 सोबत छेदस्थानी 42, 7 सकम 42 आणि 6 10 60, याचा अर्थ 10 किलोमीटर प्रति तास हे आम्हाला उत्तर प्राप्त झालं. बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग 10 किलोमीटर प्रति तास, हे समजलं सर इतकं आम्हाला. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने लेकरांनो बारीक लक्ष द्या. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जेव्हा नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्या नावेचा वेग काढण्याचं एक समीकरण नेहमी लक्षात ठेवा, एक्स वजा वाय हे ते समीकरण आहे. नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढण्याचं समीकरण एक्स वजा वाय. का या सूत्रातील एक्स काय? या सूत्रातील लेकरांनो एक्स म्हणजे बोटीचा आणि वाय म्हणजे प्रवाहाचा वेग बर का. काय तर वेग. इथं वजा स्वरूपात वाय का, तर बोट जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते, बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मंदावत असतो, बोटीच्या वेगामध्ये अडथळा निर्माण करत असतो.
अर्थातच बोटीचा वेग कमी करत असतो म्हणून इथं वजा स्वरूप. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला बोटीचा वेग प्राप्त झाला 10 किलोमीटर प्रति तास. हे समीकरण एक्स वजा वाय समोर तो 10 किलोमीटर प्रति तास प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा त्या बोटीचा वेग मांडा. प्रश्न, संथ पाण्यातील बोटीचा वेग. ओके, बोटीचा वेग आणि बोटीचा वेग त्यासाठी चलपद एक्स आहे. या काही गोष्टी प्राकर्षानं मी ज्या निदर्शनास आणून देतो त्या पक्क्या लक्षात ठेवा. आता यक्स वजा वाय, बारीक लक्ष द्या. प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग सुद्धा दर्शवला. प्रवाहाचा वेग त्यासाठी चलपद वाय आहे. मग यक्स वजा प्रवाहाचा वेग म्हणजेच वाय आणि वाय ची किंमत म्हणजेच 3. हे तुमच्या लक्षात कदाचित येत असेल. समोर 10, यक्सला एकटं करू लेकरांनो, 10 कडे जाताना 3 आता अधिक स्वरूपात का मांडायचे सर? त्यासाठी लक्षात ठेवा, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल तर अधिक, अधिक असेल तर वजा, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता यक्स बराबर ही बेरीज म्हणजे 13 किलोमीटर प्रति तास हे उत्तर यक्सचं आलं. आपल्याला बोटीचा वेग विचारला, बोट म्हणजे यक्स. मग वायचं काही घेणं देणं नाही का लेकरांनो? संथ पाण्यामध्ये प्रवाहाचा वेग हा स्थिरावलेला असतो, शांत असतो, प्रवाहाचा वेग शून्य असतो. संथ पाण्यामध्ये बोटीला स्वतःच्या बळावर किनारा गाठावा लागतो, स्वतःच्या बळावर नाव आणि नावेचा प्रवास करावा लागत असतो. म्हणून प्रस्तुत प्रश्नामध्ये जे प्रश्न विचारला की संथ पाण्यात बोटीचा वेग काय सर, त्याचं उत्तर 13 किलोमीटर प्रति तास. या संबंधी विस्तृत काही जाणकारी माहिती हवी असेल तर प्रवाहाचा वेग किंवा बोट प्रवाह ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. ओके, बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.